हा, डाल दे, डाल दे. वा, हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आणि हा कोण आहे? मयंक. ब्रश करा, ब्रश. बघा, आज 7:30च झाले. शंभूराजे आमचे नेहमीपेक्षा 2 तास लवकर उठले. शाळेत जायची सवय आहे. हा, असं सगळं सगळं. शंभू, म्हण गुड मॉर्निंग. बंडू, व्यवस्थित चाललंय ब्रश करणं. वा वा. हॅलो म्हणून ते सगळ्यांना गुड मॉर्निंग.
Good morning.
आम्ही आता शाळेत जायचंय आता, मग त्यामुळे सवय हवी ना लवकर उठण्याची. स्वतः ब्रश करा, डुडू पिया. त्यामुळे आज शंभूराजांना लवकर उठवलंय 7:30ला नेहमीपेक्षा. हळूहळू करून 7ला तर उठवावं लागेल, कारण 8 वाजेची शाळा राहणार आहे. हे ना तो मग चल ना बाबा, शाळा राहणार आहे. पक्कन पक्कन नऊ नऊ कलाची. आता चिडचिड वगैरे शंभू आमचा करत नसतो. आपण उठवलं, शंभूराजे उठून गेले. हा, तर सांगा सगळ्यांना, काय नाव आहे तुझं? मयंक. आम्ही तयार आहोत, आम्हाला जायचंय. शंभूकडे बघा पेला आहे, या पेलाला स्ट्रॉ आहे. शंभूला पाणी सिप करता येत नाही. <laughs> का रे गोल्या? कोण आहे हा? मयंक म्हणतो. हा, आबू आणि हम्मा दाखवणार आहे. सो गाईज, चला, जे काम आपलं इनकम्प्लीट राहिलेलं आहे आधार कार्डचं, त्याच्यासाठी आता पप्पा गाडी करताय. आम्ही आता जातोय. चला चला. Finally Shambhu राजांचं आधार कार्डाचं काम झालंय. आप्पाची पण गरज होती, मग आम्ही आप्पालाही बोलवून घेतलं की चल बाबा, तुला यावंच लागेल. आणि शंभू राजे, शंभू राजे, आधार कार्ड आलं तुमचं. आणि मी म्हटल्याप्रमाणे बरोबर आहे, आईचे किंवा वडिलांचे ठसे लागतात. चला जाऊयात आता घरी. घरी जाता जाता एका कामाच्या ठिकाणी आलो होतो. शंभूला आज सकाळी लवकर उठवल्यामुळे डोळे सुद्धा उघडत नाही तो. गाडीवर बसल्या बसल्या लागून गेले डोळे की आता डोळे उघडणं शक्य नाही. शंभू, कसं होणार आहे आपलं हे पाय. ते काका म्हणतात, तुझं नाव काय? अरे, सुचतच नव्हतं त्याला, आपण काय करावं. शेवटी त्याने झोपून घेतलं. म्हणून आम्ही आजपासून तयारी करतोय की उठा. हलवून हलवून शंभूला उठवलंय आणि आता बिस्किट खाऊन घ्या. गाठी आणली आहे शंभूला द्यायला. आई की जाने की तयारी सुरू हो गई. बॅग भरो और निकाल पडो. पप्पा तर चाललंय शंभूचं खेळणं. छोट्या, ए छोट्या, आज आमचं काम फायनली झालंय. घरी आलोय, पसारा. शंभूराजांना आम्ही जबरदस्ती उठवलंय की अरे उठ, किती झोपतो. जो रस्त्याने शंभू झोपून गेला होता, मग त्याला आम्ही घरी आल्यावर थोडा वेळ झोपू दिलं. मग 11:30 11:45 त्याला उठवून दिलं की तू आता उठ, तू दुपारी झोपणार नाही. नाही तर हे पाय पा, हे पा, हे पा, हे पा, हे पा. कलाकार, होय कलाकार. हा, उसको बैठने देना कलाकार को. शंभू, खुर्चीत बसते. आजी काय देते बघ लवकर, हार देते, लवकर बस. हा, असं. हाथ में दे दे, पटचा दे. हा, डाल दे, डाल दे. वा, आता आई पप्पा जात आहे ते भुसावळला. छोटू, छोटू, छोटूचं काही लक्ष नाही, घेणं नाही आहे. कला का नमस्कार केला? हा, चला आई, इथूनच बाय करा.
बाय करा शंभू.
शंभू बाय. शंभू टाटा, मी चालले. हो मला बाय बाय. 60 रुपये म्हणे पानवाला. कोण आहे पानवाला? चला, बाय बाय. हो या. सो गाईस, चला, आई पप्पा रिक्षेत बसून आता गेलेले आहेत गावाला, म्हणजे ते इथून आता जाणार आहेत भुसावळला सोनू मावशीच्या घरी. आणि आई, पप्पा, मन्नू तिघं जण आलेत. मन्नू आज 8 दिवसाची सुट्टी तो, आज तो गेलाय शेगावला. हा बीफा हा. चलो, आज संध्याकाळ झालेली आहे. आई पप्पा दुपारी गेले घरी आणि त्यानंतर आम्ही झोप काढली जरा, कारण सकाळी लवकर उठल्यामुळे खूप झोप येत होती. आता शंभूराजे आणि यांचं चाललेलं आहे खेळणं, अभि आणि शंभूचं. खेळण्यापेक्षा ते दोघं एकमेकांचे बॉलच, याचा गेला की तो आणून देतो, त्याचा गेला की तो आणून देतो. खेळणं कमी आहे. आज शंभू बॉलिंग करतोय आणि आप्पाची बॅटिंग चालू आहे. खेळा. आप्पाला दे रे. गाईज, आजचा दिवस हा जरा लवकर लवकर उठलो होतो आम्ही आणि आता आम्ही शंभूला वर घेऊन आलेलो आहोत की आता आपल्याला लवकर झोपायचं आहे, कारण आपल्या हातात अजून 10-15 दिवस आहेत. जर तो लवकर झोपेल तर सकाळी लवकर उठेल. थोडंसं रुटीन चेंज व्हायला वेळ जावा लागतो आणि हाच वेळ आता आम्हाला आमच्या या ढमाबाईला द्यायचा आहे. वरती बघ.
गुड नाईट म्हण.
हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लवकरच एक खूप सुंदर असा व्हिडिओ येणार आहे तुमच्यापर्यंत. तोही व्हिडिओ कशाबद्दल आहे तर तुम्हाला काही दिवसात कळेलच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.